आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
सांगलीमध्ये रिव्हर्स रिक्षा स्पर्धांचा थरार रंगला. 5 किलोमीटरचा प्रवास केवळ 3 मिनिट 5 सेकंदात पार पडला. सांगलीत आज रिव्हर्स रिक्षा स्पर्धांचं आयोजन केलं गेलं होतं. यासाठी SANGLI जिल्ह्यातून सुमारे 10 रिक्षा स्पर्धकांनी या रिव्हर्स रिक्षा स्पर्धेत सहभाग घेतला. रिव्हर्स रिक्षा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी या रिक्षांचं वेगळ्या पद्धतीने मॉडिफाय करण्यात आलं होतं. कमीत कमी वेळात अवघड वळणे आणि तेही गल्लीबोळातून रिव्हर्स रिक्षा पळवून ही स्पर्धा जिंकायचं होतं. सुमारे 90च्या स्पीडने या रिक्षा उलट्या दिशाने धावत होत्या. अत्यंत थरारक अशा या स्पर्धा पाहताना उपस्थितांच्या अंगावर यावेळी शहारे उभे राहिले होते. अत्यंत अटीतटीच्या या थरारक स्पर्धेत शशिकांत पाटील या सांगलीच्या रिक्षा चालकानं अवघड वळणाचे 5 किलोमीटरचे अंतर फक्त 3 मिनिट 5 सेकंदामध्ये पार करून विजेतेपद पटकावलं आहे.
हा पारितोषिक ठेवण्यात आलं.
ते हे पण सांगा जरा. स्पर्धा कुठेही पाहायला मिळत नाही.
अशी स्पर्धा SANGLI जिल्हा सोडला तर कुठेही पाहण्यास मिळत नाही. आणि ह्यात रिव्हर्स रिक्षा म्हणजे एकदम खडतर प्रवास. ह्यात सगळे चालक अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपल्या चालकाचा कौशल्य दाखवले आणि कुठेही अपघात न करता व्यवस्थित त्यांनी स्पर्धे पार पाडण्यात आले.
माझं नाव आहे शशिकांत लक्ष्मण पाटील. मी भरपूर रेस केले, भरपूर नंबर मारले. आपल्या SANGLI जिल्ह्यात कोल्हापूर, सातारा, पुणे हे सगळीकडं नंबर केलेले आहेत.
आज काय स्पर्धा होती, कसली स्पर्धा होती?
रिव्हर्स उलट्या रिक्षाच्या स्पर्धा होत्या.
किती किलोमीटर होता आणि तुमचा नंबर किती आला?
एक 5 किलोमीटरचं अंतर होतं. एक 3 मिनिटं 46 सेकंदात पूर्ण केलं.
कसला रिव्हर्स होते का?
हा, रिव्हर्स उलट्या रिक्षाच्या स्पर्धा.
क्रमांक अशा बक्षीस त्यांना पटकावलेले आहेत. SANGLI शहर, मिरज, कुपवाड शहरामध्ये त्यांना नाव आपलं लौकिक केलेलं आहे. अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पडल्यावर आम्ही सर्व स्पर्धकांचं आम्ही अभिनंदन करतो. एवढं सांगतो. हा स्पर्धा भरवण्याचा उद्देश म्हणजे या सगळ्या जेवढे मित्र परिवार आमचे आहेत त्यांच्या एक उत्साह निर्माण व्हावा हा उद्देश होता आमचा मेन म्हणजे. त्यामध्ये उद्देश व्हावा, कुठला खेळ पुढे येऊ, सगळा खेळ स्पोर्ट्स असू दे किंवा रिक्षा चालू असू दे किंवा कुठल्याही म्हणजे स्पर्धा असू दे, हे पुढे येऊन दे, यासाठी आम्ही त्यांना स्पर्धा पार पाडतो.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. SANGLI Miraj road, Miraj.